आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील खमताणे येथे श्री धर्मराज महाराज मंदिराचा प्रथम वर्धापन दिन निमित्त भव्य एकदिवसीय यात्रोत्सवाचा कार्यक्रम काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खमताणे गावचे श्रद्धास्थान श्री धर्मराज महाराज वैकुंठवासी कडूदादा, वैकुंठवासी निंबादादा, वैकुंठवासी भिलादादा, गुरुवर्य वैकुंठवासी तानाजी भगतदादा मुंजवाड यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच हरिभक्तपरायण मठाधिपती पोपटनाना महाराज कपालेश्वर श्री विश्वेश्वरानंदगिरीजी महाराज खमताणे यांच्या प्रेरणेनं तसेच हरिभक्तपरायण शामराव भगत वडनेरे, हरिभक्तपरायण यशवंत भगत खमताणे यांच्या मार्गदर्शनाने सदर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. काल सकाळी अकरा वाजता महापूजा करण्यात आली, तर दुपारी तीन वाजता अभिषेक व होम हवन तसेच सायंकाळी पाच वाजता भव्य भक्तगण मिरवणूक काढण्यात आली. तसेच संध्याकाळी सात ते नऊ पर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं व रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत भक्तगण जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी परिसरातील भाविक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून महाप्रसादाचा व दर्शनाचा लाभ घेतला. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.